उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कराड उत्तरमध्ये भाकरी फिरवून आता शरद पवारांना सांगा, असे एक म्हणाले, विधान केले.
हा बरोबर आहे. बऱ्याच वेळा शरद पवारांनी ह्याच्या मागंसुद्धा ज्या ज्या ठिकाणी आमदार त्यांना बदलावे वाटले त्या त्या ठिकाणी तिकीट बदलली होती, भाकरी फिरवली म्हटले होते. आणि ह्या वेळेला शंभर टक्के फडणवीस साहेबांना अंदाज आला आहे या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदल होतोय आणि तो आपल्या माध्यमातून होणार आहे. आणि त्याला ज्या परिस्थिती तयार करायची होती की इथे एकास एक लढत होणं, या संदर्भात त्यांनी एकास एक लढतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केले, त्याला यश आलं. त्यामुळे इथली भाकरी शंभर टक्के फिरवली जाणार आहे.
दादा, अजून दुसरा एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस म्हणाले की मनोज घोरपडे यांना विधानसभेत पाठवणार असे म्हणाले.
हां, बरोबर आहे ना. आज आता भारतीय जनता पार्टी एकशे चोपन्न सीट्स लढवते. त्या एकशे चोपन्न सीट लढवताना त्यांनीसुद्धा बऱ्यापैकी सर्वे केलेले आहेत तिथले, आणि त्या सर्वेमध्ये चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये येतोय. त्यामुळे त्यांना शंभर टक्के माहिती आहे की इथली सीट निवडून येते आणि आम्ही त्याच ताकदीनं या ठिकाणी काम करतोय. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तो कॉन्फिडन्स आहे. आज महायुती सर्व या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, तसंच रिपब्लिकन पार्टी, त्याच पद्धतीनं रयत संघटना, हे सर्वच कार्यकर्ते झपाटून या ठिकाणी कामाला लागलेत. आणि सगळ्यात मोठा विषय असा आहे की आत्ता जनतेनंच मनात घेतलं की इथं बदल घडवायचे आहे.
अ, दादा, अ, सरकार स्थापन होईल इथपर्यंत आमदार निवडून येतील असे माजी मंत्री अ, बाळासाहेब पाटील म्हणाले.
ते दिवा स्वप्न पाहतायत, तर अगोदर त्यांनी निवडून येऊ देत, मग बाकीचं सरकारचं बघू देत.
अ, दादा, एक शेवटचा प्रश्न आहे की कराड उत्तर विधानसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी आणि आता तिरंगी लढत होणार आहे, यामध्ये रयत अ, रासपाचे उमेदवार आहेत, काय सांगा?
काय इथं प्रत्येकाला या ठिकाणी लोकशाहीनं अधिकार दिला उभं राहायचा. तसे मग इथं आता पंधरा उमेदवार आहेत. पंधरामध्ये काही काही टक टक्कर काय होणार ते आता तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहीत आहे. आणि इथं तसं मला आता काय वाटत नाही, एकतर्फी इलेक्शन आहे या मतदारसंघामध्ये. या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये तासवडेमध्ये एक एम I D C आहे ऑलरेडी, परंतु इथल्या नाकर्त्या आमदारांचं तिकडं लक्ष नसल्यानं या ठिकाणी त्या एम I D सीची डेव्हलपमेंट झालेली नाही. पण आम्हाला उद्योगाचं विजन शंभर टक्के आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार येणार आहे आणि इथली जनता मला या ठिकाणी येणाऱ्या चोवीस तार तेवीस तारखेला आमदार करणार आहे. त्यामुळं <clears throat> येणाऱ्या काळामध्ये ती एम I D सीमध्ये चांगले मोठे उद्योग आणण्याच्या दृष्टिकोनातून, तसंच एकदा एखादा मोठी इंडस्ट्री आली की ॲटोमॅटिक त्याला लघु उद्योग त्या ठिकाणी तयार होतात आणि त्या माध्यमातून युवकांच्या हाताला काम मिळेल. त्याच पद्धतीनं या मतदारसंघाची रचना ही शंभर टक्के ग्रामीण रचना आहे, शेतीवर आधारित आहे. शेतीवर आधारित जे काही उद्योगधंदे या ठिकाणी आपल्याला डेव्हलप करता येतील त्यासाठी सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करू. त्यासाठी लागणारं तंत्रज्ञान असेल, फायनान्स असेल, सर्वच गोष्टी शासकीय ज्या काही अडचणी असतात त्या या ठिकाणी काढून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उद्योगासाठी वातावरण तयार करू.